नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे पेठवडगावमधून. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या सूरवत्सल सामाजिक संस्था, जयश्री महिला स्वयंसहकारी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनानिमित्त रविवार दिनांक नऊ मार्च रोजी महिला मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये पंधरा ते पंचवीस वर्ष वयोगटातील महिलांना सोळाशे मीटर, पंचवीस ते पस्तीस वयोगटातील महिलांसाठी एक हजार मीटर, पस्तीस ते पंचेचाळीस वयोगटातील महिलांसाठी आठशे मीटर धावण्याच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. पंचेचाळीस वर्षांवरील सर्व महिलांसाठी पंधराशे मीटर धावणे अथवा चालणे स्पर्धा आयोजित केली आहे. स्पर्धेची नाममात्र प्रवेश फी पन्नास रुपये असून प्रथम नोंदणी करणाऱ्या शंभर स्पर्धकांना टी शर्ट वाटप करण्यात येणार आहे. स्पर्धेत प्रथम क्रमांक येणाऱ्या महिलेला पंधराशे रुपये बक्षीस, द्वितीय क्रमांक एक हजार रुपये तर तृतीय क्रमांक पाचशे रुपये बक्षीस आणि उत्तेजनार्थ बक्षीसही देण्यात येणार आहे. ही स्पर्धा रविवार दिनांक नऊ मार्च रोजी जुना वारणा बाजार, लाटवडे रोड इथून सकाळी सहा वाजता सुटणार आहे. यामध्ये जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घ्यावा असे आवाहन अध्यक्ष डॉक्टर अंजना जाधव यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अंजना सत्वशील जाधव, पेठवडगाव. आमच्या सुरवत्सल सामाजिक संस्था आणि जयश्री महिला स्वयंरोजगार सहकारी संस्था यांच्या वतीनं वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवत असतो. यावर्षी जागतिक महिला दिनानिमित्त वडगाव नगरीत प्रथमच महिला मॅरेथॉन स्पर्धेचं आम्ही आयोजन करत आहोत. यामध्ये सर्व वयोगटातील महिला सहभागी होणार आहेत. महिलांना व्यायामाची आवड निर्माण व्हावी, त्यांना प्रेरणा मिळावी या हेतून या स्पर्धेचं आयोजन आम्ही करत आहोत. या स्पर्धेमध्ये सर्व वयोगटातील महिला म्हणजेच पंधरा ते पंचवीस, पंचवीस ते पस्तीस, पस्तीस ते पंचेचाळीस आणि पंचेचाळीस ते पुढील सर्व महिला यामध्ये सहभागी होऊ शकतात. तसेच यामध्ये विजेत्यांना आकर्षक बक्षिसं, प्रशस्तीपत्र, चषक असे या स्पर्धेचे स्वरूप असणार आहे. ही स्पर्धा रविवार दिनांक नऊ मार्च रोजी बावडेकर चौक ते लाटवडे रस्ता येथे आयोजित करण्यात आलेली आहे. तसेच या स्पर्धेसाठी पूर्व नोंदणी सिद्धी क्लिनिक, बिरदेव चौक, पेठवडगाव येथे आवश्यक आहे. स्पर्धेतील प्रथम नोंदणी करणाऱ्या शंभर स्पर्धकांना टी शर्ट भेट मिळणार आहे. तसेच तस त्यासाठी जास्तीत जास्त महिलांनी यामध्ये सहभागी व्हावे ही विनंती. धन्यवाद.